ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस 181, अध्याय 9, राजविद्या राजगुह्य योग। श्री गणेशाय नमः। इदं ज्ञानं राजविद्या राजगुह्यं पवित्रम उत्तमं प्रत्यक्षवगमं धर्म्यं कर्तुं ससुखं च अव्ययम अस्ति। हे विज्ञानासहित ज्ञान सर्व विद्यांचा राजा, सर्व गुह्य गोष्टींचा राजा, अतिशय पवित्र, अत्युत्तम, अनुभवरूप असे प्रत्यक्ष फळ देणारे, धर्माला अनुसरून असणारे, सहज सुखाने आचरण करून मिळवता येण्याजोगे आणि व्यय वा क्षय न पावणारे असे अविनाशी आहे. जे जाणणेया आघवेयांच्या गावी गुरुत्वाची आचार्य पदवी, जे सकळ गुह्यांचा गोसावी पवित्रा रावो. आणि धर्माचे निजधाम तेवीची उत्तमाचे उत्तम, पै जया येता नाही काम जन्मांतराचे. मोटके गुरुमुखे उदैजत दिसे आणि हृदयी स्वयंभची असे प्रत्यक्ष फावो लागे तैसे आपैसयाची. तेवीची गा सुखाच्या पावटी चढता येईजे जयाच्या भेटी, मग भेटल्या कीर मिठी भोगणे आही पडे. परी भोगाची ये एलीकडील ये मेरे, चित्त उभे ठेले सुखाभरे, ऐसे सुलभ आणि सोपारे वरी परब्रह्म. जे स्वरूपज्ञान सर्व विद्यांच्या गावामध्ये गुरुत्वाच्या श्रेष्ठ अशा आचार्य पदावर आहे आणि जे सर्व गुह्यांचा गोसावी म्हणजे स्वामी आहे व सर्व पवित्र गोष्टींचा रावो म्हणजे राजा आहे आणि जे ज्ञान प्रत्यक्ष धर्माचे निजधाम वा अधिष्ठान आहे, सर्व उत्तम पदार्थांमध्ये उत्तम आहे व ज्या ज्ञानाच्या ठिकाणी प्राप्त झाले असता पुन्हा जन्म घेण्याचे कारण राहत नाही. गुरुमुखातून ते ज्ञान मोटके म्हणजे थोडे थोडे उदित होताना दिसते आणि हृदयात ते स्वयंभच म्हणजे नित्य सिद्धच असते. मग ते आपसुकच प्रत्यक्ष फावं म्हणजे अनुभवाला येऊ लागते. त्याचप्रमाणे अर्जुना, ज्याच्या भेटीला सुखाच्या पावटी म्हणजे पायऱ्या चढत जायचे असते आणि मग त्याची खरोखर गळाभेट झाल्यावर त्या भेटीपासून प्राप्त होणाऱ्या सुखाचाही तेथे लय होतो. परंतु ज्या सुखाच्या भोगाच्या अलीकडल्या काठावर जरी चित्त उभे असले तरीही ते त्या सुखाने भरून व भारून जाते. असे ते स्वरूपज्ञान मिळायला सुलभ आणि सोपे असून शिवाय तेच परब्रह्म आहे.
पैगा आणि काही एक याचे, जे हाता आलिया तरी न वचे, आणि अनुभविता काही न वेचे, वरी विटेही ना. येथ जरी तू तार्किका ऐसी हन घेसी शंका, ना एवढी वस्तू हे लोका उरली के विपा. जे एकोत्तरे एकोत्तरे याची या वाढी, जळतीये आगी घालिती उडी, ते अनायासे स्वगोडी सांडिती कैवी. तरी पवित्र आणि रम्य तेवीची सुखोपाय गम्य, आणि ससुख परमधर्म्य वरी आपण पाजोडे. ऐसा अवघाची हा सुरवाडू आहे, तरी जना हाती केवी उरोल आहे, हा शंकेचा ठावो कीर होये, परी न धरावी तुवा. बाबा रे, या ज्ञानाचे आणखीही एक महात्म्य आहे. हे ज्ञान प्राप्त झाले असता कधीही न वचे म्हणजे हातचे जात नाही. त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला असता ते न वेचे म्हणजे कमी वा क्षीण होत नाही, आणि जवळच असते पण विटत नाही म्हणजे त्यात काहीही विकार उत्पन्न होत नाही. तू तर्ककुशल असल्याने या ठिकाणी अशी शंका घेशील की एवढी ज्ञानासारखी अनमोल वस्तू या लोकी कोणी अनुभव घेतल्याशिवाय राहिली कशी? व्याज मिळून 100चे 101 व्हावेत म्हणून लोक जळत्या आगीतही उडी घालण्यास तयार असतात. ते लोक अनायासे मिळणारी ही स्वरूप सुखाची गोडी केवी म्हणजे कशी टाकतील? तरी पवित्र आणि रम्य व त्याचप्रमाणे सुखोपायाने गम्य म्हणजे प्राप्त होणारे आणि ते आपले स्वतःचेच धर्माला अनुसरून मिळणारे सुख वरून जे आपल्याच ठाई आपल्याला मिळते. याप्रमाणे हे सर्व प्रकारे सुरवाडू म्हणजे सुखकर आहे, तरी लोकांच्या हाती लागल्या वाचून कसे राहिले? ही खरोखर शंकेची जागा आहे, परंतु तू अशी शंका मनात धारण करू नकोस. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.